सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. जनतेच्या हाती काय? जनतेला गरज होती महागाईपासून मुक्तीची, युवकांना गरज होती रोजगार आणि नोकऱ्यांची, शेतकऱ्यांना गरज होती हमी भावाची. एकंदरीत जनतेला नोकऱ्या, शिक्षण, आरोग्य, रोजगार याची गरज होती, पण जनतेच्या हातात दिलं जातीवादाचं गाजर. आता 5 वर्ष बसा भांडत आपापसात. परमेश्वर बनकर, लोकशाही फाउंडेशन, बीड, 9503288282. शंकरराव लिंगे, ओबीसींचा बुलंद आवाज तथा आशेचा किरण, लढाऊ योद्धा आदरणीय शंकररावजी लिंगे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि उदंड आयुष्यासाठी अनंत शुभकामना. शुभेच्छुक अखिल भारतीय माळी महासंघ, जिल्हा अमरावती.